नमस्कार शेतकरी बांधवांनो, सुवर्ण शेतीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा मक्याच्या वाणाबद्दल बोलणार आहोत जे नावाप्रमाणेच शेतात सोनं पिकवण्याची ताकद ठेवतं. हो, आपण बोलतोय पायनियर पी पस्तीस चोवीस बद्दल. चला तर मग या वाणाची संपूर्ण माहिती घेऊया. एकरी पन्नास क्विंटल. हो, हा आकडा पाहून आश्चर्य वाटलं असेल, पण हे अगदी शक्य आहे. हे काही स्वप्न नाहीये. योग्य नियोजन आणि थोडी शास्त्रीय पद्धत वापरली की पायोनियर पी पस्तीस चोवीसमधून इतकं उत्पादन मिळवणं शक्य आहे. आणि हेच तर या वाणाचं खरं सामर्थ्य आहे. आज आपण हेच सगळं सविस्तरपणे पाहणार आहोत. तर आजच्या या चर्चेत आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी या वाणाची ओळख करून घेऊ, मग त्याची वैशिष्ट्य आणि फायदे काय आहेत ते बघू. त्यानंतर पेरणी, खत पाणी व्यवस्थापन, पिकाचं संरक्षण आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरघोस कापणी कशी करायची, या सगळ्या टप्प्यांवर आपण नजर टाकणार आहोत. चला मग सुरू करूया. चला मग वळूया आपल्या पहिल्या विभागाकडे, पायोनियर पी पस्तीस चोवीसची ओळख. पाहूया तरी हे वाण नेमकं आहे तरी काय. तर पायनियर पी तीन हजार पाचशे चोवीस हे Corteva Agriscience कंपनीने विकसित केलेलं एक हायब्रिड म्हणजे संकरित वाण आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे हा मध्यम कालावधीचा मका आहे, म्हणजे साधारणपणे एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांमध्ये पीक तयार होतं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे खरीप, रब्बी दोन्ही हंगामात लावता येतं आणि समजा पाण्याची सोय असेल तर उन्हाळ्यातही हे पीक घेता येतं. आता या वाणातून चांगलं उत्पन्न मिळवायचं असेल तर त्याला तशी जमीन आणि हवामानही लागतं, बरोबर? तर खास करून आपल्या महाराष्ट्रातली किंवा मग मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक इथली जी काळी, कसदार आणि पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन आहे, ती या वाणासाठी एकदम उत्तम आहे. हवामान कसं पाहिजे तर उष्ण आणि थोडं दमट. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट, जर ठिबक सिंचनाची सोय असेल ना तर उत्पादनात खूप चांगला फरक पडतो. ठीक आहे, पण बाजारात तर मक्याचे कितीतरी वाण आहेत, मग पी पस्तीस चोवीसच का निवडावं? यात असं काय वेगळं आहे? चला आता हेच जाणून घेऊया याच्या मुख्य वैशिष्ट्यांमधून. याची काही खास वैशिष्ट्ये आहेत. पहिलं म्हणजे याचं झाड खूप मजबूत असतं, खोड कणखर आणि मुळं एकदम घट्ट. याचा फायदा काय तर कितीही जोराचा वारा आला किंवा पाऊस पडला तरी पीक आडवं पडत नाही, म्हणजे नुकसानीचा धोका टळतो. दुसरं म्हणजे याची कणसं एकदम एकसारखी शेवटपर्यंत भरलेली असतात आणि दाणे टपोरे, वजनदार आणि गडद पिवळ्या रंगाचे. त्यामुळे बाजारात याला भावही चांगला मिळतो. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य, म्हणजे कन्सिस्टन्सी. कोणत्याही शेतकऱ्याला काय हवं असतं तर भरोसा, की एकदा पीक लावलं की ते चांगलं येणारच, आणि P thirty five twenty four हाच भरोसा देतं. हंगाम कोणताही असो, याची कामगिरी सातत्यपूर्ण राहते. आपल्याकडे एक म्हण आहे, सुरुवात चांगली तर अर्ध काम झालंच समजा. पिकाचंही तसंच आहे. यशाचा खरा पाया पेरणीच्या वेळीच घातला जातो. चला तर मग बघूया की याची पेरणी कशी करायची.
पेरणीसाठी काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एकरी झाडांची संख्या योग्य राखणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी एका एकरात साधारण सात ते आठ किलो बियाणं लागतं. दोन ओळींमध्ये साठ सेंटीमीटरचं अंतर ठेवा आणि दोन रोपांमध्ये वीस ते पंचवीस सेंटीमीटर. आणि बियाणं जास्त खोल पेरू नका, साधारण तीन ते पाच सेंटीमीटर खोलीवर पेरलं की उगवण चांगली होते.
चला, पेरणी तर झाली, पण आता खरी कसोटी आहे पिकाला वाढवण्याची आणि त्यासाठी लागतं योग्य वेळी योग्य प्रमाणात खत आणि पाणी. तर आता आपण खत आणि सिंचन व्यवस्थापनाबद्दल बोलूया.
बघा, पिकाच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर त्याची गरज वेगळी असते. सुरुवातीला पेरणीच्या वेळीच आपण बेसल डोस देतो. यात डीएपी, एमओपी, युरिया आणि झिंक सल्फेट द्यायचं, जेणेकरून मुळांची वाढ चांगली होईल. मग जेव्हा पीक गुडघ्याएवढं होतं तेव्हा त्याला वाढीसाठी स्फुरण देण्यासाठी युरियाचा पहिला हप्ता द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, फुलोरा येण्याआधी. यावेळी कणसं भरायला लागतात, म्हणून युरिया आणि एमओपीचा दुसरा डोस द्यायचा. हे अजिबात विसरायचं नाही.
खतांसोबतच पाणीही तितकंच महत्त्वाचं आहे. खरं तर मक्याच्या वाढीमध्ये चार अवस्था अशा आहेत जिथे पाणी देणं खूप गरजेचं आहे. उगवण, गुडघाभर उंची, दाणे भरणे आणि सगळ्यात जास्त नाजूक अवस्था म्हणजे जेव्हा पिकाला तुरा आणि कणीस येतं. ह्यावेळेस जर पाण्याचा ताण पडला तर उत्पादनावर त्याचा थेट आणि मोठा परिणाम होतो. त्यामुळे ह्या काळात पाणी द्यायलाच हवं.
उत्तम खत पाणी दिलं पण पिकाचं संरक्षण नाही केलं तर सगळी मेहनत वाया जाऊ शकते. म्हणून आपण जी गुंतवणूक केली आहे तिला सुरक्षित ठेवणं म्हणजेच पिकाचं कीड आणि रोगांपासून संरक्षण करणं हे खूप महत्त्वाचं आहे.
मक्यावर येणारे मुख्य शत्रू आणि त्यावरचे उपाय अगदी सोपे आहेत. सगळ्यात आधी तण. उगवणीच्या आधीच ॲट्राझिन वापरून त्याचा बंदोबस्त करता येतो. दुसरी मोठी डोकेदुखी म्हणजे अमेरिकन लष्करी अळी. तिच्यासाठी एमामेक्टिन बेन्झोएट किंवा क्लोर अँट्रानिलिप्रोलची फवारणी प्रभावी ठरते. खोडकिडा दिसल्यास कार्बोफ्युरॉन दाणेदार वापरा आणि जर पानांवर करपा किंवा तांबेरासारखे रोग दिसले तर लगेच मॅन्कोझेबसारख्या बुरशीनाशकाची फवारणी करून घ्या.
तर पेरणीपासून ते संरक्षणापर्यंत सगळं काही व्यवस्थित केल्यानंतर आता वेळ येते त्या क्षणाची ज्याची आपण सगळे वाट पाहत असतो, आपल्या मेहनतीचं फळ घेण्याची, म्हणजेच आपल्या सुवर्ण कापणीची.
आणि हेच ह्या वाणाचं अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही जर शास्त्रीय पद्धतीने व्यवस्थापन केलं तर हे वाण बाजारातल्या इतर अनेक वाणांपेक्षा एकरी जास्त नफा मिळवून देतं. आता प्रश्न पडेल, असं का? तर दोन कारण आहेत. एक, उत्पादन जास्त मिळतं आणि दुसरं, दाण्याची क्वालिटी चांगली असल्यामुळे बाजारात भावही चांगला मिळतो.
तर सगळं सार एका वाक्यात सांगायचं झालं तर काय, Pioneer P three five two four हे एक मध्यम कालावधीचं, मजबूत बांध्याचं आणि उत्तम प्रतीचे दाणे देणारं हायब्रिड वाण आहे. जर योग्य नियोजन केलं तर एकरी पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल उत्पादन देऊन हमखास चांगला आर्थिक परतावा मिळवून देण्याची क्षमता यात आहे. तर आता सगळी माहिती आपल्यासमोर आहे. आता निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. योग्य वाणाची निवड आणि अचूक नियोजन करून आपलं शेत अशाच सुवर्ण कापणीसाठी तयार करायचंय का? नक्की विचार करा.